चल पटू. ए, चल ये पटे. बस इथे.
बोलणार नाही का अशीच गप्प बसाय आली?
मग काय करते तर बसू की नको आधी?
केस बाजूला घे.
उडतायत किती हवा आहे. भेटायला आला काय आणले की नाही मला?
आणलंय ना.
काय?
गिफ्ट.
बघू.
लय सुंदर आहे.
बघू.
पण नाही दाखवणार. तू पप्पी दिली.
ए पप्पी दिल्याशिवाय छान. चल दाखव आधी, मगच देणार.
पप्पी दिली. तसलं काय नाही, आधी पप्पी मग माणूस लय कसं.
जा ठीक आहे, नको देऊ.
मग नाही देत जा.
हा जा मग, मी जाते मग, दे दुसऱ्या मुलीला.
का मला आहे की दुसरी?
बरं ठीक आहे, जाते मग.
नाही, मी जाऊन नाही ना देणार.
मग दाखव काय आणलंय.
माझं प्रेम आहे तुझ्या.
दाखव ना काय आणलंय.
तिकडं ठेवलंय गाडी.
जा घेऊन ये मग.
मी नाही येणार ते लगेच नाही जाताना देत.
बर.
हम्म? अजून काय?
मला माहिती काय नसेल आणलं, तुझं काय माझ्यावर प्रेमच नाही, मला काय गिफ्ट नाही देत, काय नाही, फिरायला पण नाही.
गुलाबचं फुल आणलंय, दोन कॅडबऱ्या.
कॅडबरी आणली?
हं.
पण मला दिसलं नाही काय तू गाडीवर घेऊन आलाय.
आणलंय, केलं काय?
गबस खोटारड्या.
गप.
आयाच्या आधी कधी देत नाही, दिलं पण नाही मला ना आता पण नाही देणार, माहिती आहे मला तुझं प्रेमच नाही माझ्यावर.
पण आता देणार ना पिल्लू तुझ्यासाठी काय पण कधी पण गोळी ग.
आपण असं रोज किती दिवस भेटणार आहे? तू लग्नाचा काही विचार करतोय की नाही? परत माझ्या घरच्यांनी स्थळ आणलं की मग प्रॉब्लेम येईल परत.
आलं त्याच्यात काय आहे नांगणात?
लग्नात काय म्हणजे, आता एवढं प्रेम करतो आपण एकमेकांवरती, मग लग्न नाही करायचं का?
बघू ना, फुलचं फुलं बघू लगेच काय आहे.
पुढचं पुढे नाही सूरज, सिरियसली घे जरा.
मग
तर घरचे स्थळ पण पाहतायत माझ्यासाठी.
मग सिरियसच घेतोय, फुलचं फुलं बघू लगेच, काय गरज नाही.
जेव्हा वेळ येईल ना तेव्हा समजेल तुला.
काय नाही होत तुझं तर लगेचच.
काय लगेच, आता जे पुढचं फ्युचर आहे ते सांगते मी तुला. लग्नाचा विचार आहे की नाही?
आहे की.
आहे की मग कधी आहे?
पण दम धर ना, लगेच असतं का?
अरे पण म्हणते मी, असा विचार कर, घरच्यांशी बोल.
विचार केलाय की किती वाजले?
आणि आता हे बघ, मी तुला शेवटचं सांगते, परत नाही बोलणार ह्या बाबतीत मी.
बघू ना.
बघू ना. नाही सूरज, जरा विचार कर ना तू ह्या बाबतीत.
केलाय विचार तुझा.
आणि तू एवढं का इग्नोर करतोय लग्नाची गोष्ट?
पण नको ना लगेच.
लगेच नको म्हणजे?
हा, लगेच कशाला करू की.
आणि उद्या माझ्या घरच्यांनी लावून दिलं तर काय करणार आहेस?
टाइम आहे आपल्याला बाळा.
आणि हे बघ, आता मी खरंच शेवटचं सांगते, परत मी ह्या गोष्टी परत बोलणार नाही. जर एवढं काय इग्नोर करतोय, लग्न तर सांगते ना मी.
अगं पिल्लू ऐक माझं.
काय ऐकू?
अडचण असते माणसांना काहीतरी.
अरे ह्यात अडचण काय, आपल्या फ्युचरच सांगते ना.
करायचंय ना, थांब ना वाईट. तुला दमच नाही बाया.
कधी
काय माणूस आहे तू, हे नाही पटत आपल्याला.
काय पटत नाही मग लग्न नाही करायचं का?
करायचं ना पिल्लू, केलं म्हणजे बस ना, पण दमदल ना. कालच्यांची इथलाय लागतं.
मग तेच बोलते मी तुला, घरी विचार.
तुझ्या इथलो का माझ्या इथलं? तुला असं वाटत नाही का प्रेम केलंय म्हणून असंच आहे का? करणार की दमदल किंवा आहेत कधीतरी.
मग मी त्याचं कुठे काय बोलतेय?
काय चाललंय? आ बाजाराला गेलतात ना तुम्ही?
ए ए बाई, काय तुझा काय संबंध बोलायचा मध्ये?
ए काय बाई, काय संबंध म्हणजे नवरा आहे माझा.
आम्ही
हो माग काय बाजाराला गेलत ना तोंड घेऊन?
ए
हे तोंड असलं बाजाराला गेलत ना? इथं इथं काय? आ काय इथं हाय का लाज? आ ए ए कोणाची ग तू? आ
ए, मला माहीतच नाही त्याचं लग्न झालं. एक मिनिट, काय काय बोलला मला तू?
हा काय नाही.
मला काय बोललं लग्न नाही झालेलं.
पोरी फिरवायचं वय हे
आणि हे काय बायको किती रे किती, म्हणजे सगळे पोरच सारखे आहेत सगळे.
झालं का बाया तुझं? आ
ए ऐक ऐक, मला लग्न झालेलं माहित नव्हतं, सॉरी ताई. आणि हे असले असल्यांच्या नादी तर लागणारच नाही कोण.
गेली का? गेली गेली पोरगी. पोरी फिरवायचं वय, पोरी फिरवायचं वय. ह्या वयात पोरी फिरवायच्या वय? लग्न कशाला जख मारायला लग्न केलं का माझ्या बरोबर? हा हे दिस दाखवायला? हा हाय का लाज? अजून खाली बघत आहे. हा काय ह्याच्यासाठी गेलतात का? बाजाराला जातो, इथं जातो, तिथं जातो आणि इथं झक मारताय पोरी घेऊ घेऊ.
ऐक की, ऐक की,
काय काय अजून तोंडवर करून कसं बोलू वाटतं तुम्हाला? हेच दिस दाखवाय लग्न केलं का?
तू कधी प्रेम केलं का माझ्या? हा कधी केलं ग?
हा प्रेम नाही केलं तर काय संसार काय उगाच आला का इथपर्यंत?
कधी कधी केलं प्रेम?
प्रेम नाही केलं तर हा संसार इथपर्यंत बिना बिना प्रेमाचा इथपर्यंत आलात का तुम्ही? होय हो?
हान हान तेवढंच राहिले.
हा
तू सारखी मला हाणायची, मी मग ऐकून घ्यायचो.
हा
ते तू काय बघतो? हान
नाही मी तू वहिनी काय होय?
हा त्यांनी दाखवली मला म्हणून तर डोळा उघडलं माझं. आता अजून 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 पुरी घेऊन बसला असता यो बाबा. हा
हाना की तुम्ही हाना.
हान हान तेवढं.
काय हाणून तरी याचं डोकं जागेवर यायचं वय? हा लाज कशी वाटत नाही? घरी एवढी मोठी बायको असताना पुरी पुरी पुरींना बोलायला हिंमत कशी होती काय ना तुमची?
लाज जरा जीवाला.
हा
मग तू प्रेम केला नाही, दुसरी तरी बघतो ना मी.
प्रेम प्रेम पाहिजे होय तुम्हाला? हा
मी गेलो असतो का तुम्हाला असं गोंजारलं असतं तर? हा
काय गोंजारून गोंजारून संसार होतो का?
तू निघ निघ, चल निघ.
अरे मी काय
ऐका,
आमच्या नावाला बायकोच्या मध्ये यायचं नाही, चल निघ.
केलंय?
निघतो का
नवरा बायकोच्या मध्ये यायचे ना, असले थेर करायचेच नाहीत ना, असली नाटक. ह्या दिवस दाखवाय लग्न करून आणले व्हय मला. हा
आता? ग बस, ऐकून घेतोय तितकं घेतोय.
घेताय म्हणजे काय माया उपकार करताय ऐकून घेताय म्हणून? हा लाज वाटते का तोंडवर करून बोलायला?
लाज वाटते का म्हणजे?
आता काय तुम्हाला असं खाऊ घालायचं, घे पिल्लू खा, घे बुबडे खा, हाय का?
हाय का पिल्लून बाबड्याच्या वयाचा हाय का आता माणूस?
अरे खाऊन आणखी लागा नाही मला वाईट प्यामच.
हाय का? म्हणजे मारायला लावायचे का अजून?
हा हान हान.
बावळा छाप. आता काय कशासाठी राहू आता तुमच्या जवळ? हा?
चल चालती हो.
हा, जाते. कुठली येते ना मी ते पण बघते.
येणार येणार मी माझ्या माझ्या राज्यात ना अशा लहान किती बी येऊन जात्यात.
बसा. हा हा. हम्म. हम्म.
तुझ्यासारखी 56 अशा मी फिरवल्यात.
56च आणायचे आणि 56च घरात. घरात कुठली येते ती बघा आता. 56च आणायचं सांगते.
निघ चल. मी बी तुटा नाही कसे ती बायको तशी आणि गर्लफ्रेंड तशी. काय डोक्यात आलं कसलं दिलं मला खाऊन. जाऊ दे, बायकोला दाखवतो, मायालाच लावतो आता मी.